नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो कंझरा येथील गणेश भाऊ ढवळे यांच्या या हळदीच्या पिकामध्ये. तर आम्ही जवळपास इथं 2.5 ते 2.75 एकर क्षेत्रावर हळदीची लागवड केलेली आहे आणि गेल्या 3 वर्षापासून हे आपल्या ॲग्री कंपनीचे प्रॉडक्ट वापरतात. तर यावर्षीसुद्धा एवढ्या पावसामध्ये पण आपण या हळदीमध्ये ट्रीटमेंट दिलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट हे सांगतील कसा आहे आणि काय पद्धतीने याचं काम चालू आहे सध्या. तुमचं नाव आणि हे सांगा गणेश भाऊ.
माझं नाव गणेश बबन ढवळे, राहणार कंजरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. आपण दरवर्षी साहेबाचं ट्रीटमेंट घेत आहे. आणि
या वर्षी जरा पाऊस जास्त होता, इथं खराब होती, पण आपण एक ट्रीटमेंट दिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की एक कंटिन्यू मोठी ट्रीटमेंट दिली जरा पाऊस उघडल्यावर आपण खतं आणि आपले डोस दिले होते ह्युमिक 100, प्लांट प्रोटेक्टर.
हो हो.
आणि आपण यावर्षी एक नवीन प्रॉडक्ट वापरायलो बॅक्टो नावाचा, की जे जीवाणू आपण जमिनीमध्ये सोडायलो, त्याचे कसे रिझल्ट आहेत सांगा लोकांना थोडं.
हो. चांगले आहेत सर, रिझल्ट एक नंबर चांगले आहेत.
तुम्ही बघू शकता हे स्टंप आहेत अशा प्रकारे आणि पानाची जाडी वगैरे पानाचं बरं.
आणि क्वालिटी पण चांगली आहे सर.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही या प्रॉडक्टबद्दल काय सांगणार आहेत?
प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरले तरी चालते सर, हे वापरावंच.
हे आहेत आपले शेतकरी श्री गणेश भाऊ ढवळे. तुमचा मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्याला कधी आपल्याला.
माझा मोबाईल नंबर 7620184771.
762018 47 71.
4771.
धन्यवाद.